इडली, डोसा, सांबर, चटणी चटणी तिला समजे खायला.
हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा सकाळी ना असं डाळ टाकली शिजायला, सांबार बनवायला. असं दोन्ही ना मिक्स डाळ टाकली, मुगाची आणि तुरीची, टोमॅटो, परत शेंगा शेवग्याच्या. तर अशी बघा टाकले शिजायला. आणि हे जे रात्री बघ पीठ बारीक केलं ना मी, तर असं मस्त छान पीठ फुगलेलं आहे. चला मग आता इडल्या बनवायला घेऊया. आणि आज सकाळी सकाळी बघा जाऊबाईनी ना असं भाजीला दोडका, भोपळा, अजून शेवग्याच्या शेंगा आणि असं ना मोठ्या मोठ्या मिरच्या आणि मस्त मोठ्या मोठ्या ना ढोबळी मिरच्या, खूप मोठ्या मोठ्या आहेत बरं का ढोबळी मिरच्या. असा भोपळा, दोडका. चला मस्त डाळ शिजलेली आणि शेंगा वगैरे शिजलेले आहेत. तर आता फोडणी देऊया, फोडणी देऊन घेऊया. असं मस्त शिजलेलं आहे. आणि इकडे बघा चटणी करण्यासाठी ना असं ओलं खोबरं मी चिरून वगैरे घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची. झालं एकदाचं मस्त आपलं ना असं खोबऱ्या ओल्या खोबऱ्याची ना चटणी बनवून. आणि इकडं म्हणलं तर असं झणझणीत चमचमीत ना काळ्या मसाल्यातलं सांबर. आणि इकडं म्हणलं तर ना इडली असं मस्त आपली टमटमीत इडली फुगलेली असं मस्त इडली शिजलेली. तर या सगळी नाश्ता करायला. आता वाजले सकाळचे ना दहा. अक्षता माऊली सगळे शाळेत गेले, पोरं शाळेत गेले आणि सगळी बघा कसं आपापल्या कामाला गेलेत. आणि चला स्वयंपाक वगैरे घरातला आवरून झालं. तर आता माझे चालले भांडे कपडे. तर बघा असं आज ना पीठ संपलं होतं, तर म्हणलं चला पिठाचा डबा वगैरे घासून घेऊया. आणि असं सगळे भांडे जेवण वगैरे केलेले, अजून कपडे वगैरे तसेच पडलेले आहेत. आणि सकाळी सकाळी ना असं भरपूर असं काळं भंगार असतं, एकदम काळं काळं आबाळ आले ना, असं वाटतं की आता लयच पाऊस येतोय का काय. तर बघा हा सकाळी सकाळी असं आबाळ आलेलं आहे आणि मस्त असं गार गार वारं सुटले. बापरे, खूप छान असं वातावरण झालं आहे सकाळचं. झालं एकदाचं घरातलं ना सगळं आवरावर. आणि बघा गॅस वगैरे घासून झाला, फरशी वगैरे पुसून भांडी बिंडी सगळी घासून झाली. आणि आता मला करायचं आहे गव्हाचं दळण. काल बघा एक ज्वारीचं केलं होतं आणि आज करायचं आहे गव्हाचं. चला इकडं तर ना असं डबं वगैरे घासून ठेवलेले. तर आज ना चक्क ऊन पडलेले. फरशी वगैरे सगळी पुसून झालेली. आणि अक्षता माऊली ना शाळेत गेल्या तर घरात सगळं शांत शांत असं वातावरण वाटतंय.
आज येत ना संध्याकाळचे सव्वा सात आणि इकडं असं दिवाबत्ती वगैरे झाली. आणि चला म्हणलं आज पण तेच झालं तर भरपूर असे दळणं आहेत आलेत. आणि बघा आज ना सोमवार आहे आणि आमच्या इकडला बाजार असतो ना, तर ह्यांना बघा यायला भरपूर असं उशीर होतो, आठ साडेआठ वाजतात. तर म्हणलं चला भाजी पण निवडायचं चालू आहे माझं. तिथं ना असं भाजी निवडायचं चालू आहे शेपू. आणि बघा असं कोथिंबीर लसूण सोलून ठेवलं आहे. इकडं चाललं आहे आपला अक्षरचा अभ्यास. आणि चला म्हणलं दळणं पण दळाव, जशी दळणं दळतील ना तसे लोक घेऊन जातात. झालं आता थोडंसंच राहिलेत, दोन तीनच राहिलेत अजून. हे आलं नाही तर असं भरपूर अंधार पडलेला आहे. चला आता बनायचा स्वयंपाक. दररोजच असं उशीर होतंय आणि तुम्ही म्हणत आज चाला हिला कसं दररोजच दहा साडे दहा वाजते. तर बघा असं हे येस तर ना असं दळणं वगैरे दळावं लागतात आणि तोपर्यंत मग स्वयंपाक पण राहून जातो. आणि आत बाहेर आत बाहेर करत तसं थोडंसं चालूच असतंय. भाजीचं वाटण वगैरे करायचं. तर चला ना उशीर झाला बघा संध्याकाळच्या जेवणात. आणि माऊलींना लवकरच झोपून गेला तर माऊली साडेआठ नऊला लवकरच झोपून जातो. पण सकाळचं जे जेवण होतं ना तेच माऊलीने खाल्लं. तर आज बघा मिठाचा दोडका बनवला आहे भरून आणि इकडं पातळ पातळ असं मस्त ज्वारीच्या भाकरी आणि सोबत बघा आज ना हिरवी मिरचीच्या शेपू बनवली, हिरवी मिरचीची शेपूची भाजी बनवली. असं बनवलं आहे मस्त संध्याकाळच्या जेवणाचा बेत. तर या सगळे जेवायला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.